हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Sadha Sudha. मित्रांनो, मी सुरुवातीला कदाचित असं सांगितल्याचं मला आठवतंय की या चॅनलमध्ये आपण अशा गोष्टींचा समावेश करणार आहोत, काही सुचलेलं, काही आवडलेलं, काही पटलेलं. असेच मला एक काही परिच्छेद ऐका वाचायला मिळाले, बघायला मिळाले. काही काही गोष्टी मी तुमच्यापुढे सादर पण केल्यात, करत राहणार आहे. असंच एक मला काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी असेल, मला एक व्हॉट्सॲपवर का कुठेतरी वाचनामध्ये एक गोष्ट आली होती. एक गोष्ट म्हणण्यापेक्षा ते काव्य स्वरूप असं काहीतरी लिखाण होतं. मग त्या लिखाणामध्ये थोडंसं मला संस्करण करावंसं वाटलं, त्यात संस्करण केलं, बदल केले, किंबहुना काळानुसार काही गरजेच्या गोष्टी त्याच्यात ॲड केल्या आणि एक असं एक छान त्याला स्वरूप दिलं. ते स्वरूप तुमच्यापुढे सादर करायचा विचार मनात आला. तो आजचा हा एपिसोड त्याच्यावर आहे. मित्रांनो, आता आपण वेगळ्या युगामध्ये जगतोय, वेगळ्या काळामध्ये जगतोय. माझी जी पिढी आहे, म्हणजे माझ्या पिढीला या गोष्टी मान्य होतील. आता आत्ताच्या काळात या गोष्टी कदाचित कालबाह्य झालेल्या असतील, पण काही गोष्टी ह्या कालातीत असतात किंवा ह्या गोष्टींचं महत्त्व अनन्यसाधारण असतं. मला हे वाचल्यानंतर किंवा ह्याच्यात काही बदल केलेले लिहिल्यानंतर आणि ते लिहिलेले वाचल्यानंतर असं वाटलं की अरे बरं केलं आपण हे प्रॉपर लिहून काढलं, मग हे सादर करायला हवं. मला असं वाटतं की हा खरंच विचार सर्वांना पटणारा आहे, म्हणून मी तुमच्यापुढे सादर करतो. जुन्या पिढीतल्या लोकांची आणि नव्या पिढीतल्या लोकांचा हा संघर्ष, किंबहुना हा पिढीतला फरक, पूर्वी पिढीत पिढीतला फरक मित्रांनो साधारण पंधरा वर्ष, दहा वर्ष अशा कालावधीचा असावा, बरोबर? तुम्ही या गोष्टी मान्य कराल की पूर्वी पिढींमधलं अंतर हे दहा ते पंधरा असायचं. आत्ता लेटेस्ट जो सर्व्हे आहे तो धक्कादायक आहे की आत्ताची पिढी दर तीन वर्षांनी ते चार वर्षांनी बदलते. हे खूप धक्कादायक आहे, खूप वेग आहे, झपाट्याने सगळं बदलतंय. पण हे वाचल्यानंतर कदाचित मला असं वाटेल किंवा वाटतंय की थोडंसं तुम्ही स्वतःला कुठेतरी त्या गोष्टीशी नक्की कनेक्ट करू शकाल, म्हणून सादर करतोय.
पूर्वी घरात उंबरठे आणि मोठी माणसं असायची, त्यामुळे घराचा कारभार मर्यादेत आणि धाकात चालायचा. घराच्या भिंतींना गिलावा असो वा नसो, नात्यांना ओलावा मात्र असायचा. कुठल्याही कार्याचा श्रीगणेशा करण्याआधी घरातील ज्येष्ठ मंडळींचा विचार केला जायचा, त्यांचा विचार घेतला जायचा, त्यांचा निर्णय अंतिम मानला जायचा. ते म्हणतील तीच पूर्व दिशा असे सगळे निमूटपणे मानायचे आणि त्यांचा आदेश कृतीत आणायचे. त्यामुळे घरातील देवघरानंतर महत्त्वाचं स्थान म्हणजे घरातील मोठ्यांचं. आता अशा मोठी माणसं नाहीशी होत आहेत. त्यामुळे धाक नावाची गोष्ट सुद्धा कमी होत होत लोप पावत चालली आहे. मर्यादा, धाक, शिस्त, संस्कृती, परंपरा इत्यादी गोष्टी हल्ली व्हॉट्सअपवर सकाळी वाचण्यापुरत्याच राहिलेल्या आहेत, त्याही अगदी चवीपुरत्या. पूर्वी ह्याच गोष्टी, चालीरीती घरातील मोठी माणसं अगदी मनापासून सांगायची, नव्हे त्यांच्या वर्तनातून ती दाखवूनही द्यायची. म्हणून घरात मोठं कुणीतरी पाहिजेच. संध्याकाळी दिवे लागणीला शुभंकरोती रामरक्षेचा सूर कानावर पडलाच पाहिजे. घराबाहेर पडताना तसेच रात्री घरी आल्यानंतर काळजी भरली प्रश्नोत्तरं झालीच पाहिजे. जेवणापूर्वी वदनी कवळ घेता असं म्हणत देवाचं नाव आलंच पाहिजे. जेवण करत असताना हसत खेळत प्रसन्न चित्त राहण्याचा अलिखित नियम पाळलाच पाहिजे. रात्रीचं उरलेलं अन्न टाकून देण्याऐवजी त्याला फोडणी, तडका असं देऊन आणखी चविष्ट चटपटीत बनवून सकाळच्या ब्रेकफास्टला प्रेमानं वाढणारं कोणीतरी पाहिजे. घरात मोठं कोणीतरी पाहिजे. मोजून मापून आणि योग्य ठिकाणी खर्च कसा करायचा याचे धडे द्यायला, कमावत्या धनातील काही भविष्याची तरतूद म्हणून बाजूला असावी ही शिकवण देणारं, चुकलं तेथे रागवायला आणि चांगलं केलं की तोंड भरून कौतुक करायला, पाठीवर शाबासकीची थाप द्यायला घरात मोठं कुणीतरी पाहिजेच.
एकाच छताखाली सर्वांना बांधून ठेवणारं, टीव्ही बंद ठेवून सर्वांनी सोबत जेवण का करावं यामागचं कारण उत्तमरित्या पटवून देणारं, घराबाहेर पडताना देवापुढची उदी कपाळावर लावणारं, आनंदाच्या वेळी पटकन देवापुढे साखर ठेवणारं, तर संकटाच्या वेळी आपल्यासाठी देवासमोर बसून माळ जपत प्रार्थना करणारं घरात मोठं कुणीतरी पाहिजेच. आताची वास्तविकता फारच वेगळी आहे. बदलत्या काळानुसार घरात गुळगुळीत फरशा आल्यात. घरातील सदस्य घराच्या मर्यादा आपापल्या सोयीनं ठरवू लागलाय. प्रत्येकाला स्पेस हवी म्हणून घराची स्पेस मोठी तर झालीच, सोबत घट्ट नात्यांमध्ये स्पेस मात्र निर्माण करू लागली आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे हे खरं आहेच, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे याचं मात्र विस्मरण होऊ लागले. कारण देवाला साधा नमस्कार करायलाही आताशा निमित्त लागायला लागले. हे सगळं वेळीच सांगणारं घरात मोठं कुणीतरी पाहिजेच. ज्या झाडाला फळं फुलं येत नाहीत, ज्या झाडाला फळं फुलं येत नाहीत त्या झाडाचं महत्त्व आपण विसरतो. परंतु ते झाड फळं फुलं जरी देत नसलं तरी निदान सावली तर देतं. ती सावली, तो आश्रय, वात्सल्यपूर्ण बळ तर देतं. श्रमांची जाणीव विसरायला तर लावतं. नवी ऊर्जा देणारी ठरते रे ही सावली. घरातील मोठी माणसं ही अशीच असतात. त्यांच्या असण्यानं, त्यांच्या फक्त असण्यानंच आपल्याला नकळत खूप आधार होतो. त्यांचं अस्तित्व आपल्याला खूप मोलाचं असतं. घरातून बाहेर पडताना डोकं ठेवून नमस्कार करण्यासाठी घरात ते अनुभवी पाय पाहिजेत. घरात मोठं कुणीतरी पाहिजेच.
सातच्या आत घरात शक्य नाही आता, हे कळतं रे त्यांना. उशीर होण्याचं कारणही समजतं त्यांना. पण घरात सगळे येईपर्यंत, अगदी उशीरपर्यंत त्यांच्या डोळ्याला डोळा नसतो हे आपल्या नजरेत यायला हवं. झपाट्यानं होत असलेल्या बदलांमुळं त्यांना अनेक गोष्टी नवख्या असतील, आकलनाच्याही पलीकडे असतील, पण बाबा तुम्ही गप्प बसाव, आई तुला तर काही कळतच नाही असं म्हणताना त्यांच्या श्रमसिद्ध कर्तेपणाची अन ऊन वादळी अनुभवांची महत्ता सहज विसरण्याची घोडचूक आपण करतो आहोत हे तत्काळ समजायला हवं. काल त्यांनी आपल्याला समजून घेतलं, अगदी खूप चुकलेलं असताना सुद्धा आज आपण त्यांना समजून घ्यायला हवं. आपल्या जीवनात फक्त आणि फक्त हितचिंतन करणारी ही ईश्वर रूपं आपली बलस्थानं असतात आणि आपल्या लेकरांचे आधारवड. म्हणूनच घरात मोठं कुणीतरी पाहिजेच. कसं वाटलं मित्रांनो? मी जेव्हा वाचलं, थोडेफार बदल मी नक्की केले, मी तुम्हाला जसं सांगितलं तसं, पण मला जेव्हा वाचनात आलं हे तेव्हा मला खूप भावलं, खूप आवडलं. कारण आज या गोष्टींची खूप गरज वाटली. मी अनेक ठिकाणी अनेक माध्यमातून लोकांशी बोलतो, घराघरांमध्ये बघतो, खूप गरज आहे असं वाटायला लागले मित्रांनो, खरंच खूप गरज आहे. म्हणून अशा पद्धतीचं लेखन कुठे जर माझ्या वाचनात आलं तर मी जरूर तुम्हाला ऐकवीन. तुमच्याकडे काही जर गोष्टी असतील तर जरूर मला पाठवा. असा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तेही तुमच्या प्रतिक्रियांकडनं मला कळणार आहे. असेच भरभरून प्रतिसाद देत राहा. भेटूया पुढच्या एपिसोडला नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय.